नमस्कार, awaj marathi न्यूज चॅनल्स मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. नुकताच रावेरमध्ये मेळावा अ, आयोजित करण्यात आला होता कार्यकर्त्यांचा. राष्ट्रवादी पक्षाचा हा मेळावा होता. त्यासोबतच इतर स- सहभागी पक्ष देखील यामध्ये स- सहभागी झाले होते आणि हा संपूर्ण मेळावा उत्साहाच्या वातावरणात पार पडलाय. परंतु या मेळाव्यातले प्रमुख नेते आपल्या सोबत आहेत आणि प्रत्यक्ष उमेदवार देखील आपल्या सोबत आहेत. अ, भैयासाहेब, मी तुमच्यापासून सुरुवात करतो. काय नेमके वातावरण आहे आणि कसं चित्र आहे? मेळावा तुमचा नुकताच पार पडला.
रावेर लोकसभा उमेदवाराच्या संदर्भात प्रामुख्याने त्यांचा परिचय, महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष एकत्र येऊन त्याचं नियोजन, बूथवाईज यंत्रणा आणि अधिक मतदारांपर्यंत कसं पोहोचता येईल या संदर्भात नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. माजी आमदार अरुणदादा पाटील असतील, शिरीषदादा चौधरी असतील, रोहिणीताई असतील, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, प्रदीप पवार जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आणि उमेदवार यांच्या समवेत चर्चा करून सर्वसामान्य कार्यकर्ते जे आमचे आहेत त्यांच्याशी चर्चा करून आम्ही नियोजन केलेलं आहे.
अ, भैयासाहेब, खरं तर कार्यकर्त्यांमधला जो उत्साह आहे तो खूप मोठा आहे, परंतु असं देखील म्हटलं जातं की अ, रवींद्र भैयांना खरं तर उमेदवारी दिली गेली पाहिजे होती. काय नेमकं उमेदवारांची जी नाराजी आहे ती तुम्ही दूर करता आहात का आणि तुम्ही श्रीराम पाटलांसोबत अ, आहेत का नेमके?
मी जिल्हाध्यक्ष होतो, अनेक वर्ष राष्ट्रवादीचे काम केलेलं आहे, त्यामुळे साहजिकच मतदारांशी संपर्क माझा जास्ती आहे. लोकांना विश्वास, मतदारांना विश्वास होता की मला उमेदवारी मिळेल, परंतु आदरणीय जयंतराव पाटील साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील, यांची चर्चा करून त्यांनी उमेदवारी श्रीराम पाटलांना दिलेली आहे. त्यांचं स्वागत आम्ही केलेलं आहे. त्यांच्यासोबत राहून माझ्यापेक्षा त्यांच्यापेक्षा मी अधिक फिरेल आणि अधिक मतदान काढेल याची मी शाश्वती देतो.
भैयासाहेब, अजून एक शेवटचा प्रश्न. अ, सोशल मीडियावरती एक पोस्ट व्हायरल होत होती की ज्यामध्ये तुमचा फोटो नव्हता आणि त्यामुळे तुम्ही नाराज आहात अशी एक अ, अफवा पसरवली जात होती. खरंच तुम्ही नाराज आहात का?
मी नाराज असतो तर इथे आलोच नसतो. पहिल्या दिवसापासून मी उमेदवारासोबत फिरतो आहे. नव्हे तर देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांनी मला सूचना केली की तुला जबाबदारी घ्यावी लागेल, त्या पद्धतीने आम्ही काम करतो आहे. नाराजीचा प्रश्न नाही, परंतु सोशल मीडिया असेल, जाहिराती असतील, यामध्ये प्रामुख्याने जे प्रमुख आहे त्यांनी काळजी घेतली पाहिजे, कुठेही किंतु परंतु ठेवू नये.
तुम्ही अ, मतदारांना नेमकं काय आवाहन करणार या विषयावर?
मतदारांना आवाहन करणार की महाविकास आघाडीचे नेते आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, सोनियाजी असतील, यांनी जो आदेश दिला आहे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. तुतारीचा माणूस हा त्या ठिकाणी चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आमचं आहे, त्याच्यावर अधिकाधिक भर देऊन हे तुतारीचं चिन्ह गावापर्यंत कसं जाईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अ, पाटील साहेबांकडे आपण आता वळूयात. खरं तर तुम्ही उमे- उमेदवारी करता आहात. मतदारसंघामध्ये अनेक अ, नागरिकांचा रोष आहे, अनेक विकास कामांपासून वंचित असल्याचा रोष आहे. या संपूर्ण निवडणुकीला सामोरं जाताना तुम्ही नेमकं कसं बघता?
अ, हा रोष आहे ना, त्यामुळेच तर आम्ही अ, ही उमेदवारी घेतलेली
हो, पण मग तुम्ही तर अ, नौखा चेहरा आहात, नवीन आहात असं देखील तुमच्याबद्दल बोलला, तर तरी या गोष्टीला कसं फेस करणार?
आहे. नौखा चेहरा म्हणजे केव्हा तरी नवीन असणारच आहे, केव्हा तरी क- न- निवडणूक लढायची तर नवीन असणार आहे. फक्त एवढंच आहे की माझी निवडणूक ही डायरेक्ट खासदारकीची आहे, ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती किंवा राष्ट्र जिल्हा जिल्हा परिषद असं काही नाही आहे. अ, त्यामुळे थोडंसं आहे, पण भैयासाहेबांसारखे पण अ, ज- माझ्यासोबत आहेत आणि पवारसाहेबांसारखा आशीर्वाद, अ, उद्धव साहेबांचा सपोर्ट आणि सोनियाजींचा सपोर्ट, त्यामुळे सर्व कार्यकर्ते सपोर्ट आहेत. आणि मी ही जी निवडणूक आहे ही सर्व जनतेला सोपवलेली आहे आणि जनतेने ती घेतलेली आहे. आणि ही निव- माझी जी उमेदवारी ही सुद्धा जनतेला पहिल्या दिवशी सोपवून दिलेली आहे. त्यामुळे मला मी नवीन नौखा असल्यामुळे ही जनता सर्व प्रकारे अ, ते सामोरे जाईल आणि ज्या ज्या प्रश्नाचे जे जे समोर प्रश्न आहेत स- जनतेच्या, ते प्रश्न सोडवण्यासाठी मी प्र- जनतेला विश्वास देतो की मी कधीही तुमचा विश्वास तोडणार नाही आणि त्याच्यासाठीच प्रयत्न करेल. माझी ही उमेदवारी किंवा माझं हे राजकारण ओनली फक्त अ, जनतेच्या सेवेसाठीच राहणार आहे आणि समस्या सोडवण्यासाठीच राहणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो, तुम्हाला काय वाटतं की तुम्ही या संपूर्ण मतदारसंघामध्ये किती मतं घ्याल, कितीची लीड तुमची असेल?
आम्ही अ, एवढंच सांगू इच्छितो, जास्त बोलण्यापेक्षा लाखोच्या मतांना आपण चांगल्या प्रकारे निवडून येऊ.
एकंदरीत संपूर्ण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती घेतलेल्या या मुलाखती दरम्यान आत्मविश्वास मोठा आहे आणि आपण अनेक म- लाखो मतांनी या ठिकाणी निवडून येऊ असा या ठिकाणी विश्वास व्यक्त केला जातोय. दिलीप सह अभिजित पाटील, awaj marathi, रावेर.